नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. बातमी आहे, सात कोटी ईपीएफओ खातेदारांना ईपीएफओ कडून मिळणार ही मोठी भेटवस्तू, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सात कोटी ईपीएफओ च्या खातेदारांना मिळणार मोठी भेट. तर जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, ईपीएफओ च्या सात कोटी खातेदारांना मिळणार ही मोठी भेटवस्तू. नेमके काय मिळणार आहे या बातमीतून आपण नक्की बघूया. चला तर या संदर्भाने या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया सविस्तर बातमी. मित्रांनो, देशातील करोडो कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या म्हणजे ईपीएफओ च्या सुमारे सात कोटी खातेदारांसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. येत्या काही दिवसातच एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे. त्याचा थेट परिणाम देशातील खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या करोडो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. मागील वर्षी व्याज दरातील आकडेवारीवर नजर टाकल्यास स्पष्ट चित्र समोर येते. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात ईपीएफओ ने आपल्या खातेदारांना आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर दिला होता. यापूर्वी मागील वर्षी दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात यापूर्वीच्या आर्थिक वर्षात बावीस तेवीस मध्ये आठ पॉईंट पंधरा एवढा व्याजदर होता आणि त्या अगोदर आर्थिक वर्ष एकवीस बावीस मध्ये हा व्याजदर आठ पॉईंट दहा टक्के इतका होता. या आकडेवारीवरून असे स्पष्ट की होते की व्याजदर गेल्या काही वर्षात हळूहळू वाढला आहे. मित्रांनो, चालू वर्षात चोवीस पंचवीस या वर्षात ईपीएफओ ने आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर कायम ठेवू शकते. याचे मुख्य कारण म्हणजे ईपीएफओ ला त्यांच्या विविध गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळत आहे. हा अंदाज खरा ठरला तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी विशेष भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेवर ईपीएफओ वर अवलंबून असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया असतील. या बैठकीत केवळ व्याजदरच ठरणार नाही तर इतर महत्त्वाच्या बाबीवर व मुद्द्यावर चर्चा होणार आहे. केंद्रीय विश्वस्त मंडळाने घेतलेले निर्णय अंतिम मंजुरीसाठी अर्थ मंत्रालयाकडे पाठवले जातील. देशाची आर्थिक स्थिती, चलनवाढीचा दर आणि इतर आर्थिक निर्देशांकासह अनेक बाबीवर अर्थ मंत्रालयाकडून या प्रस्तावाची तपासणी केली जाईल. अर्थमंत्र्याने मंजू मंजुरी मिळाल्यानंतर हा व्याजदर अधिकृत अधिकृत केला जाऊ शकतो. ईपीएफओने ठरवलेला व्याजदराचा थेट परिणाम करोडो लोकांच्या आर्थिक स्थितीवर होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या पीएफ खात्यात दहा लाख रुपये जमा केले असतील तर त्याला आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज दराने ब्याऐंशी हजार पाचशे रुपये वार्षिक व्याज मिळेल. त्याचप्रमाणे खात्यात वीस लाख रुपये असल्यास व्याज दर हा वार्षिक व्याजदर हा एक लाख पासष्ट हजार रुपये असेल. अशा प्रकारे व्याज दर लहान बदलामुळे देखील मोठ्या प्रकारचा आर्थिक परिणाम करू शकतो, होऊ शकतो. शक्यता आहे की व्याज दर या वर्षी वाढण्याची शक्यता आहे. व्याज दर आठ पॉईंट पन्नास होण्याची चिन्ह दिसत आहे आणि जर हा दर आठ पॉईंट पन्नास झाला तर कर्मचाऱ्यांना ही भेट ठरणार आहे. ईपीएफओ खात्यात बऱ्याच काळापासून पैसा जमा असल्यास, अनेक वर्षापासून ईपीएफओ चे सदस्य असतील तर प्रचंड प्रमाणात व्याज सुद्धा मिळू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.